चला, या दीदीने एवढे काम सांगितलं मला, एवढे भांडे घासले, परत धुणं धुतलं, कपडे वाळायला टाकले, झाडझूड केली, परत पोछा मारला, तरी काय भरलं नाही. आता मला म्हणजे झाडायला पाठवलं. जशा मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या ना तेव्हापासून दीदीने मला भरपूर काम सांगते. संध्याकाळी मम्मी पप्पा येईन, आता तिचं नाव सांगतो. मम्मी पप्पा सकाळी कामाला जाते आणि संध्याकाळी येत्या. ही बसती टी व्ही पाहत आणि इकडं मला कामाला लावून देती. मला शाळेमध्येच परवडत होतं, या घरी बसून एवढा काम सांगते ना, बास का बास, शाळेच परवडत होते मला. मला वाटलं की सुट्ट्यांमध्ये आपण मज्जा करू, ही बाई सारखी मला काम सांगत राहते. लय काम करावं लागत आहे घरी राहिल्यावर. झालं एकदाच झाडू मारून, लय तहान लागली, गळा एक तर चुकू राहिला. घरात जातो, दिदीला म्हणतो लिंबू सरबत म्हणून दे. लिंबू सरबत पिऊन झाल्या ना गार झोपून घेतो. मम्मी पप्पा येऊ असतो.